श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे आणि आज सोमवारच्या दिवशी आलेली आहे चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आहे तर ती सोमवारच्या दिवशी आल्यामुळं हा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ आहे. तर बघा, बऱ्याच दिवसातून सोमवारच्या दिवशी ही संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी, आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, शत्रुबाधा संपवून टाकण्यासाठी, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, आपली प्रत्येक मनोकामना इच्छा लवकर पूर्ण होण्यासाठी आजचा जो हा उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली आहे. म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून संध्याकाळी असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिव्याखाली अशी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. यामुळं आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. घरात पैसाच पैसा येणार आहे. आपल्या शत्रुबाधा असतील, शत्रुपीडा असेल तर ती कायमची नष्ट होणार आहे. आपल्या काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होणार आहेत. तर आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच त्यांना 21 दुर्वांची जुडी आपण अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपल्याला एक बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. तर बघा, बेलपत्र आपण गणपती बाप्पांना कधी अर्पण करायचं असतं तर सोमवारच्या दिवशी जी संकष्टी चतुर्थी येते तर त्याच दिवशी फक्त गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला एक स्वच्छ, कुठेही फाटलेलं नसावं असं बेलपत्र आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. दिवसभर आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, उपासना करतो. बरेच जण या दिवशी संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असतात. इच्छित मनोकामनापूर्तीसाठी गणपती बाप्पांचं हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. आणि संध्याकाळी तुम्हाला ही वस्तू तुमच्या नेहमीच्या जो दिवा देवघरामध्ये लावता तर त्या दिव्याखाली ठेवायची आहे. तर बघा, या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आणि या उपायासाठी आपल्याला लागणार आहे तर ते म्हणजे काळे तीळ. तर या दिवशी आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला त्या स्वच्छ प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर ना तुम्हाला त्याच्यावरती हे जे काळे तीळ आहेत तर ते काळे तीळ ठेवायचे आहेत. आणि आपण जो हा दिवा घेतलेला आहे तर तो दिवा ठेवून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 हिरवी वेलची, अखंड वेलची टाकायची आहे.
आणि हा दिवा असा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. दिव्याला नमस्कार करायचा आहे, कारण की दिवा हा ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा जो मार्ग असतो, अंधारामध्ये मार्ग जो आपल्याला दिवा दाखवत असतो. दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो त्यावेळी आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते अतिशय पवित्र आणि आनंदीमय, चैतन्यमय होत असतं. आणि म्हणूनच इतकं महत्त्व या दिव्याला आहे आणि म्हणूनच हे जे तीळ आहेत तर ते तुम्हाला दिव्याखाली ठेवायचे आहेत. यानंतरनं तुम्हाला 3 ते 4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आरती जे आपण कापूर जाळण्याचं भांडं आहे तर ते घ्यायचं आहे आणि तुम्हाला कापूर प्रज्वलित करून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती केल्यानंतरनं ह्या जो कापराचा धूर आहे तर तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे. आणि ही जी संध्याकाळी आपण आरती करतो तर त्यावेळेस आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या आपल्याला जे आहे तर ते उघडे करून ठेवायचे आहेत. यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता बाहेर निघून जाईल, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढेल आणि आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना नक्की पूर्ण होईल. आपली 7 पिढ्यांची दरिद्री जी आहे तर ती कायमची नष्ट होईल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे.